पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण बघू शकतात सर्व ठिकाणी इलेक्शनचं वारे वाहू राहिले, लोकसभा इलेक्शन होत आहे, यासाठी सगळे आपले कंबर कसून उभे राहिलेले आहेत आणि प्रयत्नही चालू आहेत.
हां,
या दरम्यान आपण राजकीय विश्लेषक म्हणून आपली भूमिका काय असणार, आपले मत काय असणार उमेदवाराच्या बाबतीत?
नाही उमेदवारांच्या बाबतीत नाही, एकूणच लोकसभा निवडणूक जी आता होणार आहे दोन हजार चोवीसची, त्याच्याकडे देशाचंच नाही तर आता जगाचं लक्ष लागलंय. म्हणजे भारताची अर्थव्यवस्था किंवा देशाची एकूणच राजकीय परिस्थिती याकडे आता आपला देश बघत नाहीये, ते जग बघतंय की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होतात का, ते हॅट्रिक मारतात का, किंवा यावेळची निवडणूक ते कशा प्रकारे जिंकतात किंवा हारतात, याकडे आता सगळ्या राजकीय विश्लेषकांचं जागतिक पातळीवरच्या, म्हणजे आपण खूप छोटे आहोत, जगाचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे ही जी दोन हजार चोवीसची निवडणूक होणार आहे ही दोन्ही पक्षांच्या दृष्टीने, जी इंडिया आता जी संयुक्त आघाडी स्थापन झालेली आहे ती म्हणजे काँग्रेसच्या बरोबरची आणि भाजपच्या बरोबरची, म्हणजे भाजप वर्सेस काँग्रेस विरोधी पक्ष यांच्यात जी लढाई होणार आहे ती करो या मरोची लढाई होणार आहे. समजा भाजप हारली तर भाजपची अवस्था ही देशभरात वाईट होईल आणि काँग्रेस जर हरली तर पुन्हा काँग्रेसला किंवा विरोधी पक्षांना डोकं वर काढायला जागा मिळणार नाही. म्हणजे आत्ताच विरोधी पक्ष हातबल झालेला आहे मोदींच्या पुढे, पुन्हा एकदा पाच वर्ष मोदी म्हणजे ते कल्पनाही करू शकणार नाहीत अशी परिस्थिती. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला हरवायचंच ही त्यांची रणनीती आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा सत्ता घ्यायचीच ही भाजपची रणनीती आहे. त्यामुळे पूर्वी जसे उमेदवार ठरले जायचे की ठीक आहे, याचा नातेवाईक आहे, याचा भाचा आहे, याचा मेवणा आहे, याचा पाहुणा आहे, हा ओळखीचा आहे, पूर्वीचा खासदार, त्याचा मुलगा आता खासदार, ती जी घरंदाज प्रकार जे होता घराणेशाही, ती या निवडणुकीत दिसणार नाही. उमेदवार ठरताना जी वशिलेबाजी चालायची, त्यांनी पाच कोटी दिले आणि दहा कोटी दिले, म्हणजे आपण असं अनेक उमेदवार म्हणजे नगरसेवकाचं तिकीट ही विकत मिळायचं, जो जास्त पैसे देईल त्याला तिकीट. म्हणजे राजकीय पक्षांचे नेते हे सरळ सरळ दुकान मांडून बसलेले असायचे आणि मग तिकीट ती वाटली जायची, ज्याकडे पैसा आहे तो तिकीट आणायचा. हे दोन्ही प्रकार जे आहेत ना हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये बंद होणार आहेत. की आपण आत्ता ज्या निवडणुका बघितल्या विधानसभेच्या, की ज्याच्यामध्ये भाजप तीन ठिकाणी जिंकली, तर त्यांनी जी कॅटेगरी लावली उमेदवार निवडीची, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे बऱ्याच लोकांना टाळलं. त्यांच्याकडे तीन तीन चार चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले त्यांनी तिकीट नाकारलं त्यांनी.
किंवा जे खासदार आहेत, आत्ता खासदार होते त्याच्यापैकी बारा खासदारांना त्यांनी आमदारकीची तिकीट दिली, त्यांना खासदारकीचा आता राजीनामा द्यायला लावला. खूप मोठी उलथापालथ केली, म्हणजे कोणाच्या स्वप्नातही नव्हतं खासदारकीचा राजीनामा देऊन तो आमदार होईल, अशक्य गोष्ट, पण त्याला तिकीट दिलं भाजपने. जो पहिल्यांदा निवडून आलाय तो आता मुख्यमंत्री झाला. आणि ज्या आधी पूर्वंपार चालत आलेले जे मुख्यमंत्री होते किंवा पक्षाचे नेते होते त्यांना बाजूला ठेवलं. भारतीय जनते जनता पार्टी झपाट्याने बदलते. ती कशी बदलते माहिती तुम्हाला? भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने तिकीट देते किंवा राजकीय गणित मांडतं, की प्रचाराची व्यूहरचना जी पद्धतीने तयार करतं, हे सगळं जर बघितलं तर आता विरोधी पक्षही बदलतोय. म्हणजे विरोधी पक्षाला जर भाजपला हरवायचं असेल तर भाजपची रणनीती काय ती आधी आत्मसात करून घ्यावी लागेल आणि ती आत्मसात केल्यानंतर त्यांच्या पुढे त्यांना एक पाऊल टाकायला लागणार आहे. म्हणून आधी काय व्हायचं, काँग्रेस असेल किंवा इतर विरोधी पक्षातले लोक जे असतील त्याचे पैसे घेऊन तिकीट द्यायचे. ज्याचा वशिला जास्त, ज्यांनी जास्त देणगी दिली, ज्यांनी जास्त निधी दिला त्यांना ती तिकीट द्यायची. त्यांच्या लक्षात आलंय की हे पैसे घेऊन आपण जे तिकीट देतो त्याचा काही उपयोग होत नाही, हे हरतात नंतर तिकडे जाऊन आणि त्याचा फटका आपल्याला बसतो, पक्षाला बसतोय. आणि जे अशी तिकीटं वाटायचे त्यांच्या डोक्यात काय असायचं, पक्ष हरला तर हरला, मला पैसे मिळत आहेत. आणि म्हणून भाजपने गेली दोन वर्षापासनं ह्या निवडणुकीची तयारी केलेली आहे. मागच्या जर तीन निवडणुका त्यांच्या जर बघितल्या, त्यांचा भर हा सर्वेंवर आहे. म्हणजे ते प्रॅक्टिकली सर्वे करतात. आता ते काँग्रेसही करायला लागले किंवा इतर विरोधी पक्षही ते करायला लागले. म्हणजे प्रत्येक राजकीय पक्ष, छोटा मोठा कोणताही असो, तो एक एजन्सी हायर करतोय. आमचं जसं MASHAL मीडिया हाऊस आहे, जे आम्ही गेली तीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय, त्यामुळे आम्हाला फार त्याचा जवळून अभ्यास आहे. हे लोक अशा एजन्सीज हायर करतात, त्यांच्याकडनं सर्वे करून घेतात आणि तो सर्वे अशा पद्धतीने होतोय की तो कोणालाच कळत नाही. म्हणजे सामान्य माणसाचं त्याचे काही घेणं देणं घेणं नसतं. म्हणजे आता आपण आहोत, आपण काय करू, म्हणजे मला मी जर समर्थक काँग्रेसचा तर मी सांगेन नाही नाही काँग्रेसचा निवडून येईल, जर समर्थक भाजपचा असेल तर नाही नाही भाजपचा निवडून येईल. पण याच्या पलीकडं जो मतदार आहे तो काय बघतोय तर त्याचा सर्वे करतो. म्हणजे आम्ही कसं करतो की आता साधारणतः सगळेच लोक फेसबुक किंवा व्हॉट्सअपवर आहेत, बऱ्याचशा ग्रुपवर आहेत. आम्ही काय करतोय की फेसबुकवर हा माणूस कोणती मतं मांडतोय, साहजिक तो ज्या पक्षाचा असेल त्या पक्षाचा तो त्यामध्ये मत त्या सोशल मीडियावर मांडतोय, म्हणजे तो त्या पक्षाचा. म्हणजे पहिल्यांदा सोशल मीडियावरचा जो सर्वे असतो तो बहुतांशी आम्ही पूर्ण करतोय. म्हणजे मतं फिक्स करतो की बा हा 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 माणूस, मग याच्या पलीकडं गावामध्ये काय चर्चा आहे, म्हणजे एक मतदार यादी घ्यायची, रँडमली एक सात बारा चोवीस असे आकडे करायचे, लोक निवडायचे आणि त्यांची काय भूमिका आहे ती अप्रत्यक्षपणे आपण जाणून घ्यायची. त्यांची मतं काय आहेत, त्यांची त्या त्या प्रश्नांवर भूमिका काय, म्हणजे ज्या सर्वेच्या कॅटेगरीज आहेत त्याची सगळी पडताळणी करून मग एक सर्वे तो पक्ष घेतोय. आता तो सर्वे खरा आहे का खोटा आहे? बऱ्याच अंशी काय होतंय की माझ्या बाजूने सर्वे द्या म्हणून त्या एजन्सीना सांगितलं जात आहे, पैसे दिले जातात आणि मग ते सर्वे विकत घेतले जातात. आता हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. मग तो सर्वे क्रॉस केला जातो आणि दुसरी एजन्सी नेमली जाते आणि ह्या दोन सर्वेमध्ये जर तफावत आढळली तर तिसरी सर्वे एजन्सी नेमली जाते, ती क्रॉस चेक करते आणि त्याच्यानंतर निर्णय घेतला जातो. त्यांची एक निर्णय कमिटी असते आणि मग त्यांच्या पक्षाचा जो असतो तो फायनल सर्वे होतो. पक्षाची लोक त्या मतदारसंघात येतात, ती पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेतात, ती कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतात. म्हणजे आता भाजपचे केंद्रीय मंत्री असतील, खासदार असतील, ते प्रत्येक तालुक्यात जात आहेत, गावागावात जात आहेत, घराघरात जात आहेत, त्यांची मतं विचारत आहेत. तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल की मुनगंटीवार जे आहेत, सुधीर मुनगंटीवार, तेही विचारतायत की तुम्ही कोणाला मत देणार, तुम्हाला कोण पंतप्रधान पाहिजे. तर हे ते उघडपणे जाणून घेतात. पण याच्या पलीकडे सर्वे काय सांगतोय, म्हणजे जर एखादा माणूस पॉप्युलर आहे पण तो खरंच पॉप्युलर आहे का, का तो कशाच्या आधारावर पॉप्युलर आहे, त्याची लोकप्रियता कशावर आहे, त्याचा सर्वे केला जातो. त्यातच जे सत्ताधारी असतात, म्हणजे नीट समजून घे, जे सत्ताधारी असतात त्यांच्याकडे सगळे एजन्सीज असतात. म्हणजे आपलं जे पोलीस स्टेशन आहे, तुम्ही कुठून मोखाडा ना, संदीप राऊत मोखाडा, तर मोखाड्याचं पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही जर गेलं आणि तिथला एक डिपार्टमेंट गोपनीय खातं असतं, बरोबर?
बरोबर.
ते गोपनीयवाले जे असतात ना, ते मोखाड्यातल्या प्रत्येक गावामध्ये काय चालतं, कोणाची ताकद किती आहे, कोण कोणत्या विचारांचा आहे, कोणती संघटनेच आहे, ती संघटना कोणती, याचं सगळं त्या साध्या पोलीस शिपायाकडे असतं. म्हणजे त्या तालुक्याला तो डाटा असतो. त्याच्यावरती गुप्तचर विभाग आहे, सीआयडी आहे, आयबी आहे, खूप यंत्रणा आहेत शासनाच्या. त्या सगळ्या यंत्रणांचा सर्वे येतो. म्हणजे आज जर राजकीय पक्षांना विचारण्यापेक्षा जर एस पी कार्यालयामधला, म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयामधला गोपनीय विभाग जो आहे त्यांना जर विचारलं तर ते खरा सर्वे सांगतील. काय ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे मी किती इथे गमजा मारल्या का मी हे हे करू शकतो, हे हे आहे, पोलिसांचा रिपोर्ट वेगळा असतो की नाही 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 पोलिसांचा रिपोर्ट जो असतो तो एक मानला जातो. त्याच्या पलीकडं केंद्र शासनाच्या यंत्रणा आहेत, म्हणजे राज्य शासनाच्या यंत्रणा वेगळ्या, केंद्र शासनाच्या यंत्रणा वेगळ्या, ह्या सगळ्या यंत्रणांचा रिपोर्ट घेतला जातो आणि त्याच्यानंतर तो उमेदवार ठरवला जातो.
आता कॅटेगरी काय असणार आहे दोन्ही पक्षांची, म्हणजे काँग्रेस विरोधी पक्ष आणि पक्ष, सत्ताधारी पक्ष यांची काय कॅटेगरी असणार आहे, तर निवडून येणारा कोण, त्या मतदारसंघामध्ये निवडून येणारा कोण ही कॅटेगरी ठरवली जाईल. मग तो कोणत्याही पक्षाचा असो, म्हणजे भाजपने एक नवीन रणनीती आणलेली आहे, निवडून येतो ना तो कोणत्या पक्षातला असो त्याला उचला नाही घ्या. म्हणजे जी तोडफोड चालू आहे ना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पूर्ण बहुमत आहे तरी अजितदादांना घेतलं, त्यांची अख्खी राष्ट्रवादी फोडून इकडे घेतली, त्याच्या मागे जी कारणं होती तीच ही कारणं यावेळेस होतील की ठीक आहे मदत कोणाची होणार आहे म्हणून अजित पवार गट घेतला. म्हणजे शरद पवारांची ताकद पंच्याहत्तर टक्के या लोकांनी कमी केली, एक वेगळे चित्र निर्माण केलं, एक वेगळे वातावरण ज्याला माहोल बोलतो आपण, तो माहोल त्यांनी तयार केला. त्याचा फटका राष्ट्रवादीला बसला, विरोधी पक्षाला बसला. आत्ताच्या घडीला म्हणजे कोणाची लोकप्रियता किती आहे हे आजमावलं जाईल आणि त्याचबरोबर तो कोणत्याही पक्षाचा असो त्याला पक्षात घ्या, तिकीट द्या, विषय संपवा. जे निष्ठा नावाचा जो प्रकार होता तो संपलाय. म्हणजे भाजपचे आत्ताचे जे मंत्रिमंडळामध्ये मंत्री असतील ते अर्धे अधिक बाहेरचे आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये अर्धे अधिक आमदार जे आलेत ते कुठला राष्ट्रवादीतला असेल, कोणी काँग्रेसमधला असेल, कोणी इकडला असेल, कोणी तिकडला असेल. सत्ता महत्वाची. दोन हजार चोवीस ला कोणत्याही कारणाने कोणत्याही प्रकारे काहीही करून साम दाम दंडभेद ज्या सगळ्या नीतींचा वापर करायचा असेल ते वापर करतील आणि ते करण्यासाठी जो कॅपेबल आहे, जो निवडून येणार आहे तीच कॅटेगरी लावली जाईल. म्हणजे मी इथे बसून सांगेन की हा उमेदवार असेल, तो उमेदवार असेल, त्या गोष्टीला काही अर्थ नाहीये. आता काही उमेदवार फिक्स असतात. उदाहरणार्थ भिवंडी लोकसभा आहे, तर भिवंडी लोकसभामध्ये भाजपचा मंत्रीच आहे केंद्रीय कपिल पाटील, त्याचं तिकीट ते नाकारणार नाही, ते सूर्यप्रकाश इतके सत्य आहे. पण कपिल पाटील यांना हरवायचं असेल तर कॅपेबल उमेदवार कोण? मग त्याच्यामध्ये आता नावं एक एक यायला लागली. सुरुवातीला काँग्रेसच्याच उमेदवारांची नावं होती, त्याच्यानंतर बाहेरच्या उमेदवारांची नावं यायला लागली, आता आणखीन वेगळी नावं यायला लागली. म्हणजे आता प्रकाश पाटील आणि बाळ्यामामा यांचं नाव चर्चेत आलं. म्हणजे हे रोज बदलत राहील. हे का बदलत राहतं? म्हणजे प्रकाश पाटील स्वतः तोंडाने सांगायला गेले नाही की मला खासदार करा का मी उमेदवार आहे, पण त्यांचं नाव चर्चेत आलं का? तर त्यांच्या नावाची चर्चा मतदारसंघामध्ये असेल किंवा सर्वेमध्ये ती आली असेल. सर्वे आता आता महत्वाचा आहे आणि एक सर्वे नाहीये. म्हणजे आता दिल्लीच्या ज्या एजन्सी आल्या त्या आउटसोर्सिंग करतात, म्हणजे आमच्यासारख्या ज्या छोट्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं त्या मतदारसंघाची माहिती घेतात, ते ती माहिती ते व्हेरीफाय करतात, त्यांची यंत्रणा येऊन ती चौकशी करते. म्हणजे मी एखादा रिपोर्ट जर खोटा दिला माझं एखाद्यावर खूप प्रेम आहे आणि मी ते सांगितलं का हे, तर ते शक्य नसतं आता. आता पूर्वी ते चालून जायचं. म्हणजे आम्ही माझा पहिला मी सर्वे पंच्याण्णवला केला होता. पंच्याण्णवची जी निवडणूक झाली तेव्हा मी बाळासाहेब ठाकरे यांना सर्वे आम्ही दिला होता शिवसेनेला की सत्ता येईल. ते आमचा अंदाज पंच होता, ती सत्ता आली. तेव्हा शिवसेना भाजपची सत्ता आली, तेव्हा माझं शिवसेनेवर प्रेम होतं की बाळासाहेबांना प्रेम होतं आणि म्हणून आम्ही तो रिपोर्ट दिला होता. पण तो अंदाजे होता. आता तसं होत नाही. तुम्हाला अंदाजे रिपोर्ट देऊन सर्वेवाल्यांना जमत नाहीये. सर्वे हा प्रॅक्टिकल करावा लागतो, त्याच्या खूप मेथड आहेत, त्या सगळ्या मेथड तुम्हाला पार कराव्या लागतात, त्याच्यानंतर तो सर्वे द्यावा लागतो. म्हणजे आम्ही अधिकारवाणीने का आम्ही बोलतो की त्याच्या बऱ्याचशा गोष्टी ह्या आपण शिकलेल्या असतात, त्या जाणून घेतलेल्या असतात. म्हणजे पहिली गोष्ट, तू कोणती निवडणूक लढवले का?
नाही.
नाही ना. मग त्यांनी निवडणूक लढवलीच नाही, कोणतीच नाही, त्याला हा सर्वे किंवा रणनीती कळणारच नाही. तुम्ही हरण्यासाठी का नाही, पण ती निवडणूक लढा तर तुम्हाला लोक कळतात. म्हणजे मी कोकण पदवीधर निवडणूक लढवली होती वीस वर्षापूर्वी, पंचेचाळीस तालुके, बघा पंचेचाळीस तालुके, पाच जिल्हे, त्यांची निवडणूक मी वाड्यातून बसून लढवली होती. मला सगळ्यांनी वेड्यात काढलं होतं, पण मला शिकायचं होतं की ही निवडणूक कशी लढली जाते. मी तीन महिने पंचेचाळीस तालुके फिरलो होतो, लोकांची मतं जाणून घेतली. मला माहिती आहे हरणार आहे, म्हणजे माझ्या सर्व आम्ही लोकांचे सर्वे करतो, आमचा सर्वे तर मला माहितीच होतं आम्ही काय हरणार आहे, पण कसे हरतो, निवडणूक कशी लढली जाते. म्हणजे ती निवडणूक मी लढलीच नसती, तुम्हाला कळलंच नसतं, मी अंदाजे बोलत असतो. मी ग्रामपंचायती निवडणूक ही लढली, मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढली, ती शिकण्यासाठी लढली. तर ज्यांनी प्रत्यक्ष निवडणूक लढलेली आहे त्याला ह्या गोष्टी बरोबर कळतात आणि म्हणून ते अधिकारवाणीने बोलतात. कुठलाही अभ्यास न करता सहज आम्ही सोशल मीडियावर टाकताय, नाही असं शक्य नाही, हे हेच होईल, हे तेच होईल. आणि रोज राजकारण बदलतंय. म्हणजे आज आजची परिस्थिती जी आहे, आम्ही हा सर्वे जर केला का हा सर्वे उद्या सर्वे वेगळा असेल. प्रत्येक तीन महिन्याने सगळ्या गोष्टी बदलतात आणि प्रत्यक्ष जेव्हा राजकारण निवडणूक तोंडावर येते तेव्हा सर्वे आणखी वेगळा असतो. आपण आता तर सांगू शकतो की आता हा हे हे होईल, उद्या काय होईल ते आम्ही सांगू शकत नाही. म्हणजे आजच्या घडीचा सर्वे काय सांगतो तो हा आहे. मग ह्या सगळ्याच्या सगळ्या गाळण्या होतात आणि त्याच्यानंतर उमेदवार फिक्स होईल. म्हणजे पूर्वी पैशावर जायचा, ओळखीवर जायचा, याचा हा खास माणूस आहे म्हणून त्याला तिकीट द्यायचा, नाही नाही हा साहेबांचा खास म्हणजे याला तिकीट शंभर टक्के. आता साहेब विचार करतोय की चला हरलो ना तर आपल्याला प्रॉब्लेम होणार आहे. पूर्वी तो प्रॉब्लेम नव्हता. आत्ता प्रत्यक्ष त्या पक्षाला, त्या नेत्याला तो प्रॉब्लेम होणार आहे. कारण याच्या सगळ्यांचे पाय, एकाचा पाय जेलच्या बाहेर आहे, एक पाय आणि दुसरा पाय जेलमध्ये. म्हणजे उद्या काँग्रेसची सत्ता आली तर काँग्रेसवाले ह्या भाजपवाल्यांची हालत वाईट करतील, हे सगळं उकरून काढतील, यांना जेलमध्ये डांबतील. आणि समजा भाजप पुन्हा निवडून आली तर यांनी सगळं विसरून जायचं, यांनी सगळ्यांनी भाजपमध्ये भरती व्हायचं. म्हणजे करो या मरोची लढाई आहे आणि म्हणून कोणालाही उमेदवार ते करणार नाहीये.
म्हणजे उमेदवाराची कॅटेगरी काय असणार आहे? पात्रता, जिंकणारा तो कोणत्या पक्षातून घेतला आहे, तो कोणत्या पक्षाचा आहे, ती नीतिमत्ता, ती निष्ठा वगैरे, हा काय म्हणजे हा खूप वर्षापासून साहेबांचा निष्ठावंत आहे, हा पक्षाचा निष्ठावंत आहे, तो तो विषय संपला. म्हणजे काल परवापर्यंत अजित पवार सांगत होते की आम्ही भाजपमध्ये जाणार नाही, नाही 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 म्हणजे नाही, असं असं ते ओरडून सांगायचे. आता ते भाजपच्या <laughs> सत्ताधारी पक्षामध्ये सामील आहेत.
बरोबर.
म्हणजे उद्या काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आजची फॅक्ट आपण सांगू शकतो. म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये राजेंद्र गावित हे शिवसेनेचे उमेदवार फिक्स आहेत. म्हणजे भाजप सांगते की ही उमेदवार आम्ही घेणार भाजप. आजच्या घडीला शिवसेना ती द्यायला तयार नाहीये. म्हणजे आजचा रिपोर्ट काय सांगतोय की राजेंद्र गावित हेच उमेदवार आहेत. भाजपचा त्यांना विरोध आहे, शिवसेनेला स्थानिक लोकांचा विरोध आहे, पण जिंकून येणारा कोण, म्हणजे त्याच्या हातामध्ये कोणती मतं आहेत, याचा सगळ्याचा सर्वे, त्याचं सगळं रिपोर्टिंग येईल, त्याच्यानंतर उमेदवारी ठरेल. आता भावनेच्या आहारी जाऊन निष्ठा म्हणून किंवा आणखीन कोणत्या गोष्टी कोणत्याही लावल्या जाणार नाहीत. कॅटेगरी एकच, तो जिंकून येणारा आहे का, तो जर जिंकणारा असेल त्याला तिकीट इथे मिळेल आणि ते तिकीट मिळवण्यासाठी त्याला सर्वेच्या अनेक कॅटेगरीमधून जावं लागणार आहे. प्रायव्हेट सर्वे असतील, पक्षाचे सर्वे असतील, सरकारी एजन्सीज असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, अगदी आय बी असेल, या सगळ्या चालणीतून जो उमेदवार तिथे पोहोचेल त्याला तिकीट मिळेल. मग तिथे पैसा चालणार नाही. म्हणजे मी दहा कोटी दिले तर तिकीट आणीन, मी या नेत्याला सांगितलंय म्हणून तिकीट मिळेल, असं काहीही होणार नाही. आणि म्हणून आत्ता ज्या चर्चा चालत आहेत त्या आत्ताच्या फॅक्टवर चालत आहेत. म्हणजे आम्ही पण आम्ही त्यांच्या चॅनलवर जे सांगतोय ते अभ्यासपूर्ण सांगतोय, पूर्ण माहिती घेऊन सांगतोय. बऱ्याच लोकांना ते पटणार नाही, पटतही नाहीये, कारण प्रत्येकाचं नेत्यावर प्रेम आहे. ते प्रत्येकाला नाही, नाही, हा आमचा नेता आहे, त्याला तिकीट मिळेल, तो त्याचा प्रश्न झाला. पण सार्वभौम विचार केला ना आपण, म्हणजे प्रत्येक पक्षाचा जर विचार केला तर तिथे एकच कॅटेगरी आहे, ती म्हणजे जिंकणारा उमेदवार, तो कुठल्याही पक्षाचा असो. म्हणजे भाजपने ते पार राजकारणाचं मातेर करून टाकलंय, कुठल्याही पक्षातून घ्या, जिंकत असेल तर त्याला घ्या. काँग्रेसला ते जमलं नाही किंवा विरोधी पक्षांना ते अजून जमलं नाही, म्हणून ते तीन राज्य हरली. तीन राज्यांमध्ये जर आपण उमेदवारी जर बघितल्या दिलेल्या तर त्यांनी विद्यमान आमदारांना तिकीटं नाकारलेत, चार चार पाच पाच वेळा निवडून, त्यांना माहिती आहे यावेळेस तो हरणार आहे. आणि ते सहज दिसतं कोण हरणार आहे कोण हरणार आहे. फक्त आपण नीट सर्वे केला, नीट अभ्यास केला तर लोक कशी दुखावलेली असतात, लोकांची कशी चीड असते, तर त्या जर सगळ्या कॅटेगरी जर पार पाडल्या तर त्याला उमेदवारी ती फिक्स होणार आहे. आणि राजकारण रोज बदलतंय, म्हणजे उद्या काय घडेल हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणजे आम्ही आजची फॅक्ट सांगतोय, आज हा चर्चेत आहे किंवा आज याचं नाव आहे, हे आपण इथे बसून सांगू शकतो. तीन महिन्यानंतर काय होईल, जेव्हा प्रत्यक्ष निवडणूक लागेल त्यावेळेस मोठी उलथापालथ होणार आहे. अनेक राजकीय पक्ष फुटणार आहेत, अनेक नेते फुटणार आहेत.
आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा प्रत्यक्ष फॉर्म भरण्याची तारीख जवळ येईल त्यावेळेस दोन्ही पक्षांच्या म्हणजे विरोधकांच्या सत्ताधाऱ्यांच्या हातात जे रिपोर्ट कार्ड असेल, जिंकण्याची क्षमता, ह्या एकच बेसवर उमेदवार निवडले जातील. लक्षात आलं?